ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज का आदेश. मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय आहे भानामती, शरीरबंधन व पती पत्नीमध्ये वाद होणे व पती पत्नीमध्ये बंधन करणे. हे प्रयोग आपण भरपूर ठिकाणी ऐकले असतील, भरपूर ठिकाणी आपण त्याचा अनुभवही घेतला असेल, पण हे खरंच भानामती प्रकार, हे असले प्रकार आपल्याला घडतात का? तर घडत असतील तर ह्याच्यावर नेमका उपाय काय आहे? मग ह्याचा उल्लेख ग्रंथांमध्ये किंवा अनेक पोथ्या पुराणामध्ये दिलेला आहे का? तर भरपूर प्रकार असा आहे की कुठलीही बाधा ज्यावेळेस होते, ज्यावेळेस भानामती म्हणा, करणी बाधा म्हणा, कुठलीही बाधा होते त्यावेळेस ही बाधा फक्त दृष्ट लागणे ह्या प्रकारापासून घडते. मग हळूहळू हळूहळू त्याच्या स्टेप वाढणे, शारीरिक मानसिक अनेक प्रकारचे आजार, अनेक प्रकारचे त्रास ह्या व्यक्तींना होणे. मग ह्याचे लक्षणं काय असतात, मग ह्याच्यावर उपाय काय आहे आणि अनेक प्रकारच्या गोष्टी आपल्याला कशा ह्याच्यातून मुक्त करता येतील आज आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मदत होईल. मग सगळ्यात प्रकार महत्त्वाचा म्हणजे भानामती. करणी बाधेच्या पुढचा हा प्रकार भानामतीचा ठरला जातो आणि त्याला अतिशय लोक भीतात. मग अंगावर चट्टे येणे, अंगावर पुरळ येणे, डोक्याचे केस, महिलांचे केस सतत गळणे, मानसिक भीती निर्माण होणे, सतत सतत घरामध्ये कलह होणे, कुठल्याही गोष्टीमध्ये अपयश येणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरावर अवलंबून असतात. त्या कशा? तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या शरीरातले पंचइंद्रिय हे कुठंतरी अस्थिर झाले व कुठंतरी ते अशुभ तेजामध्ये निर्माण झाले की अशुभ शक्तीमध्ये निर्माण झाले की आपली मानसिकता सतत खराब होते. कुठलाही प्रकार असू द्या, आपल्या विचारांवर तो अवलंबून असतो. आपले विचार अतिशय भीतीदायक ठरले की आपल्याला वाटतं मला ही बाधा झाली आहे, मला ती बाधा झाली आहे, मी मानसिक रोगी आहे. हे असे प्रकार त्या व्यक्तीला घडत राहतात. मग त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा असतो की मानसिकता स्थिर राहणे हे फार गरजेचं आहे. मग आपली मानसिकता कशामधून स्थिर होते, आपले पंचेंद्रिय कशामधून स्थिर होतात, आपल्याला सद्बुद्धीचा आपल्यावर परिणाम कसा होतो, ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करणं फार गरजेचं असतं.
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची विषय असा असतो की भानामती हा प्रकार जो असतो हा कुटुंबाला धरून होतो. तो कुटुंबाला धरून कसा होणे, अन्नामध्ये काहीतरी घाण निघणे, आपण जेवायला बसलो की आपल्याला आपल्या ताटातच काहीतरी घाण दिसते. आपण रस्त्यानं चलत गेलो की आपल्याला वाटतं आपल्या मागून कोणतरी चलत आहे, मागं वळून पाहिलं तर कोणीच नसतं. आपल्याला कुठं ना कुठल्या तरी कशा ना कशा तरी रूपाच्या सावल्या दिसतात. मग त्या सावल्या आपल्याला भीतीदायक ठरतात. मग तो व्यक्ती तिथं खचत जातो. तो स्त्री असो पुरुष असो, ह्या व्यक्तींवर, ह्या लोकांवर त्याचा परिणाम जास्त आपल्याला दिसून येतो. मग सगळ्यात महत्त्वाचा विषय असा असतो की आपण कुणाला हे दाखवायला गेलो किंवा आपण हे कुठंतरी उपाय करायला गेलो की मग आपल्याला काही ना काहीतरी अतिशय भ्रामक रूपाने आपल्याला काहीतरी सांगितलं जातं आणि त्या अंधश्रद्धेच्या खाली आपल्यावर त्याचे वाईट परिणाम करायला सुरुवात होतात. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की कुणाच्याही बोंदुगिरीच्या नादी लागून तुम्ही हे प्रयोगाच्या काढण्याच्या मागं जाऊ नका. आपली मानसिकता स्थिर राहणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या शरीरातले पंच इंद्रिय आपल्यावर परिणाम अतिशय गांभीर्याने करतात. मग त्या पंचेंद्रिय आपल्या शरीरातले स्थिर झाले की बऱ्याच वेळेला आपण ह्या गोष्टीतून बाहेर पडतो. सगळ्यात महत्त्वाचं की भरपूर लोकांचे प्रश्न असे येतात की आमच्या पती पत्नीमध्ये बंधन घातलेलं आहे, आमच्या पती पत्नीचं दोघांचं जमत नाही, मग आम्हाला बंधन घातले, आमच्यावर कोणतरी बाधा केली आहे, आमच्यावर कोणतरी भानामती केली आहे, आमच्या शरीरावर सतत सतत पुरळ चट्टे येतात. हे काय प्रकार असतो? पती पत्नींमध्ये न जमण्याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय की आपल्या दोघांचा स्वभाव. एखाद्या गोष्टीमध्ये आपण एकमेकाला समजून घेतलं की पती पत्नींमध्ये वादविवाद हा प्रकार कमी होतो. पण बऱ्याच वेळेला आपण एखाद्या गोष्टीच्या अति आहारी जातो आणि त्या गोष्टीचा त्रास आपल्याला मात्र होतो. मग पती पत्नीमध्ये सतत सतत वादविवाद होण्याचे कारण सुद्धा असे असतात. भरपूर स्त्रिया ह्या अतिशय मोकळ्या विचारांच्या असतात, पुरुष अतिशय अतिशय मोकळ्या विचारांचे नसतात, बंधनाचे असतात. त्या स्त्रियांना पुरुषांसोबत कसं राहावं, काय राहावं, आपला पती आहे, आपण कसं त्याच्याशी बोलावं, हे प्रकार व्यवस्थितरित्या त्यांना सांभाळता येत नाहीत. मग दोघांमध्ये पती पत्नीचा वाद निर्माण झाला की घरातली लोक म्हणतात ह्यांना काहीतरी कोणीतरी बंधन घातलं. आपण कुठल्याही गोष्टी अंधश्रद्धेवर जास्त भर देतो म्हणून आपल्याला ह्या गोष्टींचा मानसिक त्रास आपल्याला भयंकर होतो. पण बऱ्याच वेळेला कुठंतरी आपल्यावर ह्या बहिर्बाधेचा प्रकार कुठंतरी 5% 6% असतो, आपण त्याला 100% खतपाणी घालून तयार करतो. मग ह्या गोष्टी आपल्यावर परिणामकारक ठरतात, त्रासदायक ठरतात. पती पत्नीमध्ये बंधन, आपण त्याला नाव देतो की आम्हाला बंधन घातलं, आमची मानसिकता, कोणीच म्हणणार नाही की आमची मानसिकता खराब आहे, मी समजून घेतो, माझी पत्नी समजून घेते, असं कधीच होत नाही. हा भाग जास्त ग्रामीण भागामध्ये होतो. शहरांमध्ये जे सुशिक्षित लोक असतात त्या गोष्टींवर हे लोक विश्वास ठेवत नाहीत, ते स्वतःच्या स्वभावामध्ये बदल करून घेतात. पण ज्यांना 5%, 6%, 7%, 10% परिणाम आहेत त्या लोकांसाठी आज आपल्याला खास उपाय मी घेऊन आलेलो आहे. तर मग ग्रंथांमध्ये ह्याचा उल्लेख कशा प्रकारे केलेला आहे? ग्रंथांमध्ये भानामती नाव हे स्पष्ट दिलंय का? कधीच दिलेलं नाही. ग्रंथांमध्ये पती पत्नीमध्ये बंधन करणे हे प्रकार दिलाय का? कधीच नाही. नाव कुठलेच दिलेले नाहीयेत. फक्त आपण बऱ्याच वेळेला आपला भाग्य उदय होत गेला की एखाद्याला आपला भाग्य उदय हा खटकतो आणि तो आपल्यावर जळायला सुरुवात करतो. मग हा दृष्ट लागणे जो प्रकार असतो तोच प्रकार आपल्याला घडतो, पण आपण त्याला आपल्या मानसिकतेने त्याला हजार नावं जोडतो आणि तो त्रास आपल्या शरीरावर आपण करून घेतो. एखादा मुलगा लाडानं वाढलेला असतो, वय वर्ष 22-25 वर्षापर्यंत तो अतिशय आई वडिलांच्या लाडानं वाढलेला असतो आणि 22-23 वर्षानंतर त्याला तो लाडानं वाढलेला मुलगा अभ्यासामध्ये कुठेतरी कमजोर असला, कुठेतरी नोकरी लागत नाही, कुठं व्यवसायात यश येत नाही, कारण की त्यांना आयुष्यभर वयाच्या 22 वर्षापर्यंत अतिशय सुखात काढलेले असतात. त्याला ज्यावेळेस वयाच्या 22 वर्षानंतर अंगावर जिम्मेदारी पडली की मग तो चिडचिड करायला लागतो, कुठली जिम्मेदारी त्याला घ्यावी वाटत नाही. मग त्यांच्या आई जे आपण म्हणणार आहेत तर त्या स्त्रिया लोकांपाशी जातात, पत्रिका बघा, आमचा मुलगा चिडचिड करतो, आमचा मुलगा असा करतो, आमचा मुलाला त्रास होतो. एक लक्षात घ्या, जो मुलगा वयाच्या 14 वर्षा 15 वर्षापासून कष्ट करतो त्या व्यक्तींना असला काहीही प्रकार होत नाही.
आणि अतिशय जिम्मेदारी पूर्वक ते लोक, ते मुलं मोठे होतात, व्यवस्थित जीवन जगतात, अभ्यास करतात, मोठे होतात, अधिकारी होतात आणि अनेक प्रकारचे स्वप्न पूर्ण करतात. पण जे विद्यार्थी वयाच्या 22व्या 25व्या वर्षापर्यंत त्यांना अभ्यासाचा गंध नसतो, जिम्मेदारी नसते, कुठल्या गोष्टींमध्ये त्यांचा कुठल्याही प्रकारचा त्यांचा स्वभाव हा शांत नसतो आणि जिम्मेदारी पडली की ते चिडचिड करायला लागतात, मारहाण करायला लागतात घरातल्या व्यक्तींवर, बाहेर भांडणं करतात, मग त्यांच्यावर केसेस होणे, जेल होणे असे प्रकार घडला की मग पत्रिका दाखव, त्यानंतर आमच्या मुलावर भानामती झाली, आमच्या मुलावर करणी झाली, मग ह्या प्रयोगांमध्ये वेळ वाया घालत राहतात, अंधश्रद्धेला बळी पडतात आणि नाही नाही ते प्रकार कडून ते भोंदूगिरीचे लोक ह्यांच्याकडनं पैसे उखळतात आणि अखेर शेवटी काही फलाची प्राप्त होत नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की ज्यांना खरंच बाधा होते का, तर कशी बाधा होते सगळ्यात महत्त्वाचं आहे. नवीन जोडपे असतात, नवीन लग्न झालेले मुला मुली असतात, अतिशय सुंदर दिसतात, कारण की शरीरावर त्यांच्या अंगावर हळद लावलेली असते, अतिशय सुंदर दिसतात आणि त्यांच्यावर बाधा होतात. तर कुणाच्या बाधा होतात? ज्यांचे संसार मोडलेले असतात, ज्यांच्या बायका पळून गेलेल्या असतात किंवा त्यांच्या बायका मेलेल्या असतात किंवा काही स्त्रियांचे संसार अर्धवट गेलेले असतात, पती त्यांचा मेलेला असतो, अशा लोकांची दृष्ट लागते. एक लक्षात घ्या, दृष्ट लागणे हा प्रकार 100% खरा आहे. भानामती करणी बाधा हा प्रकार ह्याच्यातूनच निर्माण होतो. मग एखाद्याचा संसार चांगला लागू नये, एखादा मुलगा घराच्या बाजूला तो मुलगा खूप चांगला आहे आणि त्याचं लग्न झालेलं आहे आणि तो खूप छान दिसतो, एखादी बाई विनाकारण त्याला लिंबू चिरणे, त्याच्यावर काही ना काहीतरी हळद कुंकू बिबे टाकणे, त्याच्या दारात नेऊन टाकणे, त्याच्या कपड्यामध्ये बांधणे, वाळत घातलेले कपडे असतात त्याच्यामध्ये ते बिबे बांधणे, मग हे असे प्रकार दिसले की आपण म्हणतो आमच्यावर करणी बाधा झाली, आमच्यावर बंधन झालं. अनेक प्रकार आपल्याला ह्या गोष्टी त्रासदायक ठरतात. मग ह्या गोष्टीतून आज आपण सुटलो पाहिजे. मग मी तुम्हाला ह्या सगळ्या उपासना सांगतो, तर ह्या उपासना तुम्हाला खरंच 100% लागू होणार आहेत का? तो हो, लागू होणार आहेत. ह्या उपासनेमध्ये ताकदच अशी आहे की तुमची मानसिकता ती स्थिर करतं, तुमच्या शरीरातली भीती ही उपासना काढते. मी ज्या काही उपासना सांगितलेल्या असतात त्या उपासना तुमची मानसिकता फक्त स्थिर करणार आहे, हे लक्षात घ्या. तुमचे विचार शांत ठेवणार आहे, तुम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये घाबरणार नाहीत आणि आपण काहीतरी उपासना केली आहे असं आपल्याला आपलं मन सांगतं, तिथं मन आपलं स्थिर होतं. ह्या फलाची प्राप्ती ह्याच्यातून होणार आहे.
मग अनेक ग्रंथांमध्ये असेच उल्लेख आहेत. असे मानसिकता स्थिर होण्यासाठी, पंचेंद्रिय स्थिर होण्यासाठी, आपलं मनोबल अतिशय धैर्यवान होण्यासाठीच उपासना दिलेली आहेत. की कुठलाही उपासना केल्यावर देव आपल्याला जागेवर काही आणून देतो असं कधीच होणार नाही, कुणाशीच होणार नाही आणि कुणासोबतही होणार नाही. फक्त आपली मानसिकता, आपली भीती ह्या गोष्टींवर कंट्रोल होणे म्हणजेच उपासना, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. चला तर मग आपण उपासना कशा करायच्यात, आपल्याला ह्याच्यातून मुक्ती कशी मिळणार आहे आणि आपण ह्याला उपासनेचे परिणाम आपल्याला काय मिळणार आहेत हे जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ही उपासना ही 41 दिवसाची आहे. माझ्या कुठल्या पण व्हिडिओमध्ये बघा, शक्यतो 41 दिवसाचीच उपासना असते. तर 41 दिवसाची उपासना का? कारण 41 दिवस शास्त्र असं सांगतं की 41 दिवसाची उपासना ही मंडलासहित 41 दिवस पूर्ण होतात त्या चक्राचे आणि ती उपासना सिद्ध होते. हे उपासना 41 दिवस केल्याच्या नंतर आपल्या मनावर धैर्य, आपण अतिशय स्वतःला कॉन्फिडन्स लेवल आपली वाढते आणि आपण कुठल्याही कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होते. अनेक प्रकार असे असतात, लोक खूप कष्ट करतात पण त्यांना यश मिळत नाही. त्यांनी उपासना केली की त्यांना यश मिळून जातं. का? की मन स्थिर होणे, मनाचे परिणाम अतिशय स्थिर होणे. मग ह्या उपासना कशा पद्धतीने करायच्या आहेत आणि ह्याला नियम काय आहेत, आधी सगळ्यात महत्त्वाचं जाणून घेऊया. ही उपासना करत असताना आपल्याला बाहेर कुठं अभक्ष्यभक्षण करायचं नाही. मी प्रत्येकाला पहिल्यापासून सांगतो की नॉनव्हेज, ड्रिंक हा प्रकार ह्या उपासनांमध्ये चालणार नाही, कारण की ह्या नाथांच्या उपासना आहेत. नवनाथांची शक्ती काय आहे? नवनाथ हे अतिशय शक्तिवान, अतिशय धैर्यवान आणि अतिशय बुद्धिमान हे नाथांचा संप्रदाय आहे. मग नाथांच्या जे व्यक्ती जो अधीन जाईल, नाथांना जो शरण जाईल, तो व्यक्ती अतिशय धैर्यवान होईल, स्थिर होईल. एक लक्षात घ्या, कुठलाही ग्रंथ वाचला की फळ मिळतं असं नाही. त्या ग्रंथातला प्रत्येक शब्द आपल्या मेंदूमध्ये गेला पाहिजे, आपल्या मनाला तो लागला पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण वागायचं आहे. आम्ही नवनाथाचं पारायण केलं, आम्हाला फळाची प्राप्ती होत नाही. कशी होईल? आपण नवनाथ ग्रंथ जाणलाच नाहीये. नवनाथ ग्रंथांमध्ये काय दिलेलं आहे, कुठल्याही प्रत्येक ग्रंथांमध्ये काय दिलेलं आहे, उपासना नामस्मरणाने करा, ग्रंथ वाचून उपासना होणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. अंगावर चट्टे येतात, तो बहिर्बाधेचा प्रकार असतो, कारण की तो जो प्रकार असतो तो दृष्ट लागण्याचाच प्रकार असतो. शरीरावर चट्टे येतात, काळे चट्टे येतात, दवाखान्यात दाखवले तरी ते नीट होत नाहीत.
अजिबात नीट होणार नाही. ते का नीट होणार नाहीत? त्याच्या मागचं कारण आहे की आपली मानसिकता खराब होणे, आपली झोप व्यवस्थित होत नाही, आपण जेवण व्यवस्थित करत नाहीत, आपल्या शरीरामध्ये उष्णता भडकते म्हणून आपल्या शरीरावर काळे चट्टे निर्माण होतात. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज जो मी काय तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय आपले पंचेंद्रिय जागृत करण्यासाठीच मी आजचा उपाय आपल्याला सांगणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपासनाच सांगतो. मी तुम्हाला असं कधीही सांगणार नाही की माझ्याकडे या, मी हे तुम्हाला नीट करून देतो, मी हे करून देतो, अजिबात नाही. तुम्ही स्वतः स्वावलंबी व्हा, तुम्ही स्वतः हे सगळी उपासना करा आणि तुम्ही स्वतःला स्टँड करा. तुम्ही स्वतः देव आहेत, परमेश्वर आहेत, हे फक्त तुम्हाला मी जागृत करून देण्याचं काम करणार आहे. मी जरी ज्योतिषकार असलो तर मी फक्त मार्गदर्शन करणार आहे. मग स्वतःच स्वतःलाच नीट व्हायचं आहे, हा सगळ्यात मोठा माध्यम आहे. चला तर मग आपण उपासना आज जाणून घेऊया. 41 दिवसाची उपासना आहे. उपासनेमध्ये मी तुम्हाला काही मंत्राचा जप सांगणार आहे. ते मंत्राचा जप शांत चित्ताने आपल्याला करायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला काही औषधींचे स्नान सांगणार आहे. आता त्याला कोणाला भानामती झालेली आहे, कोणाला करणीबाधा झालेली आहे, कोणाला बहिर्बाधा झालेली आहे, पती पत्नीमध्ये बंधन झालेले आहेत, अनेक प्रकारचे हे जे काही प्रयोग तुमच्यावर झालेले आहेत त्या प्रयोगातून मुक्त होण्यासाठी मी तुम्हाला काही औषधींचे स्नान सांगणार आहे. तर ते कसे, मग ह्या औषधी कुठल्या आणि ह्या औषधी कुठे मिळतात आधी जाणून घेऊया. जटामासी, जटाशंकर, नागकेशर, दारू हळद, काळे तिळाचं चूर्ण म्हणजे काळ्या तिळाचं पीठ करून घ्यायचंय, पिवळ्या मोहरीचं पीठ करून घ्यायचंय, चंदन पावडर, आवळा चूर्ण इत्यादी ह्या प्रकारच्या औषधी ज्या आहेत, बेलचूर्ण, त्यानंतर अश्वगंधा चूर्ण, शतावरी चूर्ण, हे चूर्ण आपल्याला एकत्र करायचे आहेत. थोडं गाईचं शेण आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शेतातली रानातली काळी माती, स्वच्छ काळी माती त्याच्यामध्ये आपल्याला मुठभर टाकायची आहे. त्याच्यानंतर ते गोमूत्रामध्ये कालवायचं आहे पूर्ण. आणि अमावस्येच्या दिवशी ज्या व्यक्तींना बंधन झालेलं आहे, ज्या व्यक्तींना बाणामतीचा प्रकार झालेला आहे, करणीबाधेचा प्रकार झालेला आहे, ज्यांना काळे चट्टे अंगावर पडतात, त्या लोकांनी ही पूर्ण औषधी अंगाला लावायची आहे आणि उन्हामध्ये 1 तास आपल्याला बसायचं आहे. उन्हाचे पूर्ण चटके आपल्याला लागायला लागले आणि ते शरीरावरची औषधी वाळायला लागले की आपल्याला स्नान करायचं आहे. आणि स्नान केल्याच्या नंतर अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा जप चालू करायचा आहे. तर जप कशा प्रकारे चालू करायचा आहे, एक आपल्याला पिंपळाचं पान घ्यायचंय, पिंपळाच्या पानावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे.
पिंपळाच्या पानावर स्वस्तिक काढल्याच्या नंतर निरांजन असते, निरांजनेमध्ये तुपाची निरांजन घ्यायची, तो दिवा लावायचा आणि आपण त्या पानावर स्वस्तिक काढले त्या स्वस्तिकावर त्या पानावर तो दिवा ठेवायचा आहे आणि खाली स्क्रीनवर येत आहे तो मंत्र आपल्याला फक्त 11 माळी जप करायचा आहे. ह्या जपाचा परिणाम आपल्या शरीरावर अतिशय शांत पद्धतीने होणार आहे. त्यानंतर हा जप झाल्याच्या नंतर तो दिवा देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. एक वेळ आपल्याला निश्चित करायची. आपण हे संध्याकाळी उपाय करत आहोत तर संध्याकाळीच करायचा आहे, सकाळी करत आहोत तर सकाळीच करत आहेत. पण ह्या उपाय स्त्रिया करत असतील त्यांना मासिक पाळीचा 4 दिवसाचा त्रास चालू झाला की 4 दिवस उपासना बंद करा, कारण की ती निसर्गता आहे, तुमचा खाडा होणार नाही. तिथून मागचे दिवस झालेले आणि पुढचे दिवस परत कंटिन्यू करा. 41 दिवस ही आपल्याला उपासना, ज्यांना कुणाला बंधन झालेले आहे त्यांनी ही स्वतः करा. पण त्यानंतर ही उपासना केल्याच्या नंतर पुढची जी येणारी अमावस्या, 41 दिवसानंतरची झालेली अमावस्या असते, 41 दिवसाच्या नंतर येणारी अमावस्या, परत ह्या औषधींचे स्नान करा. आपण ह्याच्यातून निश्चितपणे मोकळे होऊ. आपल्या शरीरावर कुठलाही प्रकार बाधेचा प्रकार होणार नाही आणि अनेक प्रकार आपल्या शरीरावर घडत असतील तर हा उपाय प्रत्येकाने केलेला चालतो. ओम नवनाथाय नमः.